या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझा चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण खेतवाडीच्या दुसऱ्या व तिसऱ्या गल्लीत आलेलो आहे. खेतवाडीचा विघ्नहर्ता. इकडे आपण काही आपल्यासोबत सभासद आहेत या मंडळाचे, त्यांच्यासोबत आपण दोन मिनिटं एक संवाद साधूया. अ, साधारण किती वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झालेली आहे?
नमस्कार, मी अतुल कोळे. आपल्या मंडळाची स्थापना एकोणीसशे सदतीस साली झाली. हा खेतवाडीतलं पहिलं मंडळ आहे. आता अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी पदार्पण केलं आहे मंडळाने. ह्या वर्षी गणपतीचा आम्ही शेषनागावरती प्रस्थान केलं आहे मंडळाचं. आणि गणपतीचा आमची सत्तावीस अठ्ठावीस फुटाची मूर्ती आहे. दरवर्षी आम्ही ह्याच पद्धतीने करतो. देखावे आपण स्वतः कार्यकर्ते करतात, कोणतंही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम केलं जात नाही. व गल्लीतली मुलं सगळे कार्यकर्ते करतात मुलं. आणि यावेळेला आम्ही कृष्णलीला दाखवली आहे देखाव्यामध्ये. आणि मंडळाचा काही ना काही द दर व महिन्याला आपल्याकडे सामाजिक कार्यक्रम होत असतात. रक्तदान बोला, अन्नदान बोला, साईबाबांचा भंडारा ठेवला जातो आमच्याकडून. असे छोटे छोटे कार्यक्रम आम्ही वर्षभर करत असतो.
अ, साधारण रोज किती भाविक या मंडळाला दर्शन देण्यासाठी येतात?
पंचवीस तीस हजार दर दर दिवशी भाविक येतात. आणि संडे आणि सॅटर्डे वगैरे पकडून जर आला तर लाख लाखो पब्लिक येऊन जातात. काल शनिवार झाला, शनिवारमध्ये लाखो पब्लिक येऊन गेला. गर्दी खूप असते, त्याच्यामध्ये सगळं मॅनेज करणं, गल्लीतली कार्यकर्ते सगळं खूप मेहनत करून ही गोष्ट सगळी सेलिब्रेट करतात.
तर जसं तुम्ही सांगितलं की एवढी गर्दी येते तर तुम्हाला मॅनेज करायसाठी पण एक खूप अवघड जात असेल, तर तुम्ही एक भाविकांना काय संदेश द्याल की तुम्ही जेव्हा मूर्ती या मंडळाला दर्शन करायला याल तेव्हा काय त्यांना संदेश द्याल ज्या ठिकाणी सगळं सुरळीतपणे पार करू शकता ही गोष्ट?
नाही, एकत्र एकत्र सगळा मॉब येतो, त्यामुळे प्रॉब्लेम येतो की लाईन लावणं, गल्ल्या छोट्या आहेत, त्याच्यामुळे म सेटमध्ये भाविकांनी थोडं शांत पद्धतीने स्वतःला समजून घेऊन जर कार्यकर्त्यांना समजून घेऊन जर सहकार्य केलं तर त्यांनाही दर्शन चांगलं होईल, कार्यकर्त्यांना मदत होईल, मंडळाला मदत होईल. हे कार्यकर्त्यांनी खूप सपोर्ट करतात, फक्त भा भाविकांनी थोडी मदत केली पाहिजे त्या.
जसं आपण बोललात की इकडे गल्ल्या छोट्या आहेत, पण गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती एवढी विशाल आहे, तर ह्याचं आगमन व ह्याचं विसर्जन कशा पद्धतीने होतं?
आगमन इथे ला आपण परेलवरून केलं जातं दरवर्षी. ते वर्षानुवर्ष ही ह्याच पद्धतीने खेतवाडीमध्ये आकर्षण उंच मूर्ती एकच प्रकार आहे, त्याच्यामुळे लोक चांगल्या पद्धतीने मूर्तिकार सपोर्ट करतात, त्याच्यामुळे हे सगळं होतं. त्यांच्या कलेमुळे एवढं चांगल्या पद्धतीने आगमन केलं जातं.
तर जसं आपण बघू शकतो या ठिकाणी खेतवाडीची दुसरी व तिसरी गल्ली या मधल्या सभासदांसोबत आपण एक संवाद साधला. कॅमेरामॅन रिषभसोबत मी रुशांक गाटकर, पोलीस माझा.
श्री शंकर सुत उमा.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.